आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या बातमीचा इम्पॅक्ट. आपला आवाज न्यूज नेटवर्कने बातमी लावल्यानंतर प्रशासन खडबडून जागे होऊन वुड्सविले फेज वन रोडवर पडलेले खड्डे प्रशासनाकडून बुजवायला सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या रुपाली परशुराम आल्हाट यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासन खडबडून जागे होऊन वुड्सविले फेज वन रोडवर पडलेले खड्डे प्रशासनाकडून बुजवायला सुरुवात झाली आहे. Pimpri Chinchwad शहरात गेल्या काही दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे सकल भागात खड्ड्यांमध्ये पाणी साचतंय. मोशी येथील वुड्सविले फेज वन रस्त्यावर खड्डे पडलेले पाहायला मिळून येत होते. तसेच या खड्ड्यांमुळे वाहन चालक, पायी जाणाऱ्या व्यक्तींना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. हे सर्व प्रश्न लक्षात घेता खड्ड्याच्या प्रश्नांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या रुपाली परशुराम आल्हाट यांनी प्रशासनाला याच खड्ड्यात बसून आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला होता. आपला आवाज न्यूज नेटवर्कने ही बातमी लावल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. त्यानंतर वुड्सविले फेज वन समोरील रस्त्यावर पडलेले खड्डे प्रशासनाने बुजवायला सुरुवात केली. पण हे खड्डे प्रशासनाने तात्पुरत्या स्वरूपात बुजवले असल्याचे मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या रुपाली परशुराम आल्हाट यांनी म्हटलंय.
नमस्कार. आपण अ, परवा दिवशी जी ही वुड्सविल फेज वनच्या रोडची बातमी आपल्या आवाजच्या माध्यमातून अ, रस्त्यासंदर्भात दिली होती, जे रस्त्यात पूर्णपणे सगळ्या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचलेलं आहे, त्या अ, खड्डे बुजवण्यासाठी आपण प्रशासनाला आंदोलनाचा इशारा परवा दिला होता. तर आज प्र प्रशासनाने अ, खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पण ते काम जर पाहिलं तर हे तात्पुरत्या स्वरूपात प्रशासनाला जाग आल्यासारखं दिसतं. टू व्हीलरवाले आप- त्या खड्ड्यांवरनं जात सुद्धा नाही आहेत, कारण एवढी मोठी मोठी खडी त्या ठिकाणी टाकलेली आहे की टू व्हीलरवाले डायरेक्ट त्या पावसामध्ये स्लिप होण्याची शक्यता आहे. तर हे काम असं तात्पुरत्या स्वरूपात न करता हे काम व्यवस्थितरित्या करावं, कारण ह्याला काही तुमच्या खिशातले पैसे जात नाही, तर हे नागरिकांच्या खिशातले पैसे आहेत आणि त्याचंच तुम्हाला नागरिकांना सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत. तर प्रशासनाने ह्या रस्त्याचं लवकरात लवकर व्यवस्थित करून द्यावं, कारण नागरिकांना हा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.